नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आजपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये किनारपट्टीला बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. कुणकेश्वर, कणकवली, पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण, विजयदुर्ग सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा जोरदार पाऊस शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर रत्नागिरीच्या दक्षिणेला जोर जास्तच राहील. तर बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, नेरवा, मुलगुंड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये आहे. माखजन, कोयना, पाटण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये असून गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. प्रतापगडकडे देखील जोर वाढलेला आहे. गोरेगाव आणि दिवेघर या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याकडे जोर वाढलेला आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा जोरदार पाऊस. काशीद, रोहा, नागोठाणा, रेवदंडा तसंच सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी सर्वत्र मुसळधार पाऊस होऊ शक्यता आहे. तर अलिबाग, चोंडी, पेझारी, पेनशरवली, खोपोली मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ मुसळधार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. तर पनवेल, नवी मुंबई, मुंबई, उरण, वरळी, कोळीवाडा या ठिकाणी जोर वाढलेला आहे. ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. पालघर जिल्ह्याकडे जास्त स्वरूपात मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, उंबरपाडा, गोदमल, सफाले, पालघर, मानोर, कुदन तसेच बोईसर, वानगाव, कासापूर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो, नाशिकमध्ये जर बघितलं तर सापुतारा, वणीकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच सटाणा, देवळा, चांदवड भाग बदलत हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. चांदवड, दोधांबे या कळवण या परिसरामध्ये जोर थोडा जास्त आहे. मालेगावकडे जास्त ठिकाणी हलक्या मध्यम सरी, मालेगावपेक्षा जोर थोडा जास्त आहे. मनमाड, येवला या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कुसमाडी, पाटोदा, लासलगाव, देवगाव मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये. मंजूर, निमगाव, सिन्नर, म्हाळसाखरे, निफाड, ओझर, जोपूल, नागपूर, सिन्नर तसंच पांढुर्ली, देवळाली सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज जोर वाढलेला आहे. या ठिकाणी तिरडे, डुबरे, नांदूर, शेंगोटे तसेच या ठिकाणी समशेरपूर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. वावी, मिरगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपात, काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस आज बघायला मिळू शकतोय. तर अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, शिर्डी, राहता, पुलतांबा, जवळके, केलवड सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये राहील. तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. लोणी, श्रीरामपूर मध्यम स्वरूपाचा, संगमनेरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे.
घारगावकडे जोर थोडा कमी आहे, मात्र जोर वाढलेला आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे जिल्ह्याच्या उत्तरेला जोर जास्त आहे. जुन्नर, मंचर, चाकणकडे जोरदार पाऊस शक्यता असून पुणे जिल्ह्याच्या या ठिकाणी वाघोली, आळंदी, पुनावळे, सुजगाव जोरदार पाऊस शक्यता आहे. तर दायरी, शेवापूर, सोनापूर, सासवड, केटवले, लोणी, काळभोर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. जेजुरीकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तर लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच परिसरामध्ये या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. आणि साताराकडे जर बघितलं मेदा, वसुरपोट, सौराट, शिशिंगावडी या ठिकाणी जोर वाढलेला आहे. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर कोरेगाव, रहिमतपूर हलक्या मध्यम सरी, अणदा, पुसा, सावली, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र हलक्या मध्यम सरी. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये सातारापेक्षाही जोर जास्त वाढलेला आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परांडा, कुर्डवाडी, वैराग, बार्शी जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र जोर वाढलेला बघायला मिळू शकतो या ठिकाणी. तसेच कुरुळ, बेलाटी, जामगाव, मंगोली, मंद्रुप, शंख तसंच मारवाडी, मंगळवेढा, सांगोले सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. सांगोले या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. सांगलीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज, तासगाव तसंच जक्राती, किरंगी हा जो काही परिसर आहे सर्वत्र हलक्या मध्यम सरी. कुरुंदवाड, कुडाची, अथणी, निपाणी, चिखले, चिकोडी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. विटा, मायणीकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. आणि कोल्हापूरकडे जोर वाढलेला आहे. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. कोकरूड, मलकापूर मुसळधार पाऊस. परोळा, संगरुळ, राधानगरी, गगनबावडा, इस्पुर्ली, बिद्री, गारगोटी सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेला पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. धरण क्षेत्राकडे पैठण, दायकेबाल, दैगावने, भक्तापूर, गंगापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. वैजापूरकडे जोर थोडा कमी आहे. उत्तर भागात जोर कमी आहे. दौलताबाद, गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव, चाळीसगाव हलक्या मध्यम सरी. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड या ठिकाणी देखील जोर थोडा कमी आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर उत्तर भागाकडे हलक्या सरी. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी हलक्या सरींची शक्यता आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर हलक्या सरी. ईश्वरनगर, तानवाडी, वडीगुद्रा, मसगाव, शेवता या ठिकाणी जोर वाढलेला आहे. आणि बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. माजलगाव, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, सोनपेठ सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परभणीच्या काही परिसरामध्ये तसेच अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चोसाळा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि धाराशिवकडे जर बघितलं तर जोर जास्त वाढलेला आहे दिवसभरामध्ये. कळंब, आसा, तारखेड, भूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि लातूरकडे जर बघितलं तर लातूर, औसान, लिंगाश्वरांपाल, उदगीर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपाचा. परभणीकडे लातूरच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्य हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये.
तसेच या ठिकाणी परळी, गंगाखेड, पालम या ठिकाणी देखील जोर थोडा कमी आहे. आणि नांदेड वाघाळाकडे जर बघितलं तर पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा सर्वत्र हलक्या मध्यम सरी आणि जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी तसेच या ठिकाणी पेटुंबरी, भोकर, हिमायतनगर, उमरखेड या परिसरामध्ये. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर साप्तागाव, हिंगोली, कळमनुरी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. इनापूर, खंडाळापासून औंढा, नागनाथ सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, विदर्भामध्ये जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. नागपूरमध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली सर्वत्र हलक्या मध्यम सरी. नागपूर कामपट्टीकडे जोर थोडा वाढलेला आहे. वाघोली, परशिवनी, कामठी या ठिकाणी जोर थोडा कमीच आहे, हलक्या मध्यम सरी. भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर हलक्या मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता. भंडारा, वार्थी, धर्मपुरी, बार्शी, असोली, कांधारी, असोली या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. दक्षिणेला देखील जोर थोडा कमी आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगावाडी याला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. आणि गोंदियामध्ये तर गोंदिया, लांजी, राजेगाव, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. साकोली, देवरीकडे देखील जोर थोडा कमीच आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम स्वरूपाचा. गडचिरोली, मुरुमगाव, कापसी मध्यम सरी शक्यता आहे. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. चंद्रपूरमध्ये राजुराकडे जोर थोडा कमी आहे, मात्र बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. यवतमाळमध्ये जर बघितलं तर पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी, पतनपुरी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साखरी, दिग्रस, दरवा, लखेड मध्यम सरींची शक्यता आहे. जोर कमी आहे. कलाम, जोधमोहा, बाबुळगाव हा जो काही परिसर आहे, बाबुळगाव, फलेगाव या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर वर्धा, सेलू, तुळजापूर हलक्या मध्यम सरी. हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि अमरावतीमध्ये अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मोर्शी, वरुड, नरखेड हलक्या सरी. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या सरी. बऱ्याच ठिकाणी मात्र कोरडे राहील. पातूरकडे जोर थोडा वाढलेला आहे. अकोलापेक्षा जोर जास्त आहे वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम या ठिकाणी. रेठा रिसोड मध्यम सरी देखील बघायला मिळू शकतं. आणि बुलढाणामध्ये लोणार, मेहकल हलक्या मध्यम सरी. देऊळगाव राजाकडे जोर कमी आहे. मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. आणि खानदेशामध्ये जळगाव, भुसावळकडे मध्यम स्वरूपाचा, मुक्ताईनगरकडे बऱ्याच ठिकाणी उतरून कोरडे देखील बघायला मिळू शकते. चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा, भडगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. पाहूर, जामनेर, बोदवडकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये साक्रीकडे जोर कमी आहे. धुळे, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. नंदुरबार, शहादा, तळोदा हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे या परिसरामध्ये जोर थोडा वाढलेला देखील बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.